आणि अमेय खोपकर हे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना एका नवी मुंबईतल्या विकास कामासाठी भेटायला आलेले होते. गेली 2-3 वर्षापासून मी तिथं पालकमंत्री असल्यापासून एका फुल बाजाराच्या संदर्भामधला त्यांचा एक विषय होता, तो अजून पूर्ण झालेला नव्हता, तर त्या संदर्भामध्ये ते भेटायला आले होते. माननीय उपमुख्यमंत्री सह्याद्रीला बैठकीला गेल्यामुळे ते भेटू शकले नाही आणि त्याच्यानंतर याबाबतची सविस्तर चर्चा मी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, संदीपजी देशपांडे आणि अमेय खोपकर यांनी केलेली आहे.
महायुतीच्या फुलाच्या तोरणामध्ये मनसेला सामील करून घेताय का?
महायुतीच्या बाबतीमधला निर्णय घेण्याचे सगळे अधिकार हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आहेत. आज राजसाहेब देवेंद्रजींना भेटले ही देखील एक पार्श्वभूमी आहे, परंतु ती भेट का होती आम्हाला समजू शकलेली नाही, पण ही भेट नवी मुंबईच्या एका विकास कामासाठी होती.
पण राज ठाकरे सोबत आले तर फायदा होऊ शकतो मुंबईमध्ये.
एकूणच युतीसाठी सकारात्मक पाऊल आहे का? युतीसाठी सकारात्मक पाऊल आहे मनसे शिवसेना.
राज ठाकरे सोबत आले तर मुंबईत फायदा होऊ शकतो.
राजसाहेबांच्या संदर्भातली भूमिका एकनाथ शिंदे साहेब घेतील, ते दोघेही नेते आहेत, ते दोघं चर्चा करतील. परंतु सकाळी देखील मी सांगितलं की माननीय राजसाहेब जर महायुतीसोबत आले तर नक्की आमचा फायदा होईल.
पण दोन ठाकरे एकत्र येतील ही चर्चा.
तर टायमिंग, आजच्या बैठकांचं टायमिंग, एकीकडे राज ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतात, त्यांचे नेते तुमची भेट
हा
हे उलट मागे घेतो.
घेत आहेत आणि खरंच हे तुम्ही सांगताय त्यात कितपत म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय.
ए बूम खालती घे ना, एबीपी खालती घे ना यार, माझ्या तोंडावर आहे तुझ्या.
हा टायमिंग.
हा फक्त योगायोग समजावा की आजच्या दिवशी दोन्ही भेटी झाल्या. एक महत्वाची भूमिका अशी आहे की या युतीच्या बाबतीमध्ये किंवा महायुतीच्या बाबतीमध्ये माननीय देवेंद्रजी भाजपच्या तर्फे निर्णय घेतात, एकनाथ शिंदे साहेब शिवसेनेच्या मार्फत निर्णय घेतात आणि अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत निर्णय घेतात.
कोण आहे माझा कॅमेरा हलवतो? कोण आहे? प्रकाश, तू आहे का रे? अरे हात कोणाचा? हात
पण एकच मला सांगायचं आहे की मी 2 महिन्यापूर्वी असं सांगितलं होतं की युबीटीनं ज्यावेळी अटीचा सिलसिला राजसाहेबांच्या बाबतीमध्ये चालू केला होता की देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटायचं नाही, एकनाथ शिंदे साहेबांना भेटायचं नाही, अमित शहा साहेबांबरोबर संबंध ठेवायचे नाहीत, त्यावेळी देखील मी सांगितलं होतं की राजसाहेब हे स्वाभिमानी नेते आहेत, त्यांचा स्वतंत्र विचार आहे आणि आज त्यांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटून मी कोणाच्याही अटीला जुमानत नाही हे सिद्ध केलेलं आहे.
पण अनेकदा असे प्रकारचे योगायोग भेटीचे आपल्याला होताना पाहायला मिळालेले आहेत. पण शेवट कुठे युतीमध्ये होताना दिसत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांना
आपण युती महायुती आणि बैठका याची सांगड आपण नको घालूया. देवेंद्रजी आणि राजसाहेबांची बैठक का झाली हे तेच दोघं जाहीर करू शकतात आणि आजची बैठक इथं मुक्तागिरीवर का झाली हे मी तुम्हाला स्पष्टपणानं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे या बैठकांचं आणि महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बैठकीचा काही संबंध नाही. पण एक मात्र नक्की आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि राजसाहेबांचे हे पूर्वीपासूनचे संबंध आहेत, त्यांनी एकामेकाबरोबर सोबत काम केलेलं आहे, एकाच विचाराचे ते आहेत, त्याच्यामुळे ते महायुती करायची की नाही हे दोन नेते ठरवतील आणि आज त्याच्यामध्ये देवेंद्रजींची राजसाहेबांबरोबर भेट झालेली आहे, त्यांच्या भेटीचं विश्लेषण ते दोघं करतील.
पण गेल्या काही